Good evening, students. Welcome back to Mission Nada Academy. I am Malini Harkar with some new topics on uh, fraction. So, I hope all are you great. How is going on? Ani need as like fractions addition. So today we are going to learn addition of like fraction. Am I audible to all students? Yes. Am I audible? Please respond me. raise your hands if you if I am audible okay so our today's topic is addition addition of light fraction like fraction yes can anyone tell? Yes, please. Arya, what's mean by yes. like fraction? Ma'am, like fraction means the fraction with the same denominator and denominator called yes. like fraction. Yes. So, as we know, लाइक फ्रॅक्शन म्हणजे काय तर जेव्हा सेम डिनॉमिनेटर्स असतात फॉर एक्झाम्पल टू पॉइंट थ्री क्वामान थ्री कॉमा फोर लाइक फ्रॅक्शन कारण थ्री डिनॉमिनेटर सर्वांचं सेम आहे त्यामुळे हे काय आहे लाइक फ्रॅक्शन तर आपल्याला या लाईक फ्रॅक्शनची काय करायची ऍडिशन खूप इझी कॉन्सेप्ट आहे सर्वांनी इकडे लक्ष द्या डोंट राईट एनिवन सो वी सी सी क्वेश्चन नंबर फॉर एम एम एक्सप्लेनिंग प्लीज अपॉन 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 प्लस लाईक फ्रॅक्शन आहेत डिनॉमिनेटर्स सेम आहेत मग आपण कसं करणार बघा

फोर प्लस सेवन किती एलेवन सेवन प्लस फोर किती होतात एलेवन आणि अपॉन फाईव्ह एज इट इज खूप सोपा कॉन्सेप्ट आहे हे दोन एक्झाम्पल लिहून घ्या आणि मी अजून काय एक्सप्लेन करते ऑल ऑफ यू राईट इट इन युअर नोटबुक ऑन युअर कॅमेरा प्लीज ऑन थर्ड एक्झाम्पल Upon twenty three plus four upon twenty three is equal to what? Sir, kya uh, don twenty three side apne li na, five five leta. Twenty three. Aani to two plus yes. four. Kya the ho Two plus four, six. And twenty three. As it is. Samas hai. थर्ड फास्ट प्लस सॉ टू अपॉन नाइनटीन प्लस ट्वेंटी वन अपॉन नाइनटीन बोल्यूशन कस बारीन लीन खाने लिखना टू प्लस ट्वेंटी वन किती ऍडिशन ट्वेंटी आणि इट इज हे झालं आता मी तुम्हाला काही हे दे देते सम तर तुम्ही सॉल्व करा लिहून झालंय सर्वेश लिहित Yes. सर्वे yes. yes. okay. uh, so, का येस ओके बर मीटिंग बंद झालेली होती सो दहा गणित झाले असतील तुमचे सगळ्यांचे झाले का सहा गणित हे झाले ऑल ऑफ ओके One by one, tell me please the answers. so again uh, answer, Shreya, tell me the answer of fifth question. Yes, ma'am. Uh, fifth uh, eight upon seven. Uh question Sang. First six upon seven mm -hmm. plus two upon seven. Mm hmm is equals to 8 upon 7, seven is and 6 plus 2 see 8 upon 8, eight upon 7 but 6th kaun yes Fifth number sa dikhat nahi hai dikhat nahi hai ka bh khali liya aa uh, swara tu sixth number se 3 yeah. 3 upon 4. 6 upon 7 plus 2 upon 7. Equal to. Are they this way now? But 6, some numbers are Swara. 3 upon 4. 3 upon 4. Plus 5 upon 4. 5 upon 4. Is equal to three plus five? Huh? Is equal to eight upon four. That's yes, very good. Um, mute yourself. Akshara. Yes, ma'am. Three upon nine. Three upon nine plus nine upon nine. Nine upon nine. Okay. नाईन एज इट नाईन थ्री प्लस नाईन यस किती येईल ट्वेल्व अपॉन नाईन व्हेरी गुड सगळ्यांचे करेक्ट आले हे हे तीन करेक्ट आले का सर्वांचे चालेल ओके सगळ्यांचे करेक्ट आले असतील यानंतर भाग्येश एट नंबरचं सांग मी फिफ्थ नंबरचं इरेज करतेय फोर अपॉन सिक्सटीन प्लस वन ओके कोण सांगेल अभिनव येस मॅम सांग नाईन नंबरच गणित सांग अभिनव एक्सक्यूज मी मॅम नोट नाही करू शकला काय गणिताला मी नोट नाही करू शकला बर बर नाईन नंबरच गणित सांग फोर फोर अपॉइंट

ओके अर्नव अर्नव सांग धनश्री हा सांगश्री टेन्थ मॅम मला माहिती 6. Okay, 5 upon 6 plus? 8 upon 6. Yes, answer, Sangu Shakshin? Yes, sir. My hand, ma'am. Ha. Sa. Uh, do you, do you know same? 5 uh, plus 8? Yes, 5 plus 8. 13. 13 upon 6. 13 upon six. Alliance. Plus करेक्ट आले असतील तर प्लीज मला असं साईन दाखवा सगळ्यांचे करेक्ट आले असतील ओके व्हॅरी गुड कोणाचं लिहायचं राहिलं असेल तर लिहून घ्या लिहून घ्या पण बघूया तर फर्स्ट एक्झाम्पल घ्या थ्री आहे बघा बरं फोर दशाल कस घेणार दोन साठी एक आणि थ्री मायनस काय करणार टू काय येते बघा थ्री मायनस टू आपण काय येत इथं प्लस करायचं इथे मायनस केलाय तसंच दुसरं पण बघा एट अपॉन टेन मायनस सिक्स अपॉन टेन तर बघा एट मायनस सिक्स करणार वरती आणि खाली काय करणार सिक्स टू आणि आपण सिम्प्लेस्ट फॉर्म शिकला जाऊ द्या असं हे झालं सेकंड अजून एक बघा थर्ड फाईव्ह सिक्स मायनस वन अपॉन सिक्स बघा सिक्स खाली ऍज इट इज लिहिणार माइनस वन करणार सर्वांना हे तीन एक्झाम्पल लिहून घ्या त्याच्यानंतर आपण अजून काही बघूया सगळ्यांनी लिहून घ्या फास्ट नोटबुक मध्ये नोट करून घ्यायचंय झालं का सगळ्यांच ओके ऑन युअर कॅमेराज ईश्वरी ओके चला आपण अजून काय बघूया आता मी दोन समजून सांगते मग तुम्हाला काय गणित देते बघा थ्री आपण जसं तसं घेणार एज इट इज खाली घेणार ऍज इट इज खाली आणि सेवन मायनस काय करणार फ्वाईव्ह सेवन मायनस फाईव्ह करणार सेवन मायनस फाय किती येते टू आणि आपण थ्री ॲज इट इज तसंच खालचं पण एट आपण ऍज इट इज घेणार आणि सेवन मायनस काय करणार फोर सेवन मायनस फोर किती थ्री आपण काय येतोय एट समजलं हे समजलं का हे पण नोट करून घ्या दोन गणितात नोट करा ओके आता सर्वेश पहिलं गणित सांग येस मॅम थर्ट 7 मायनस वन अपॉइंट सेव्हन हा थ्री अपॉइंट सेवन मायनस वन अपॉइंट सेवन सेव्हन आपण लिहिणार आणि थ्री माइनस काय करतात मग थ्री मायनस वन किती होते टू टू अपॉइंट सेव्हन आला आन्सर ओके खालचं पण सांग फोर मायनस फोर मायनस हा फोर मायनस टू किती अपॉन काय थ्री अपॉन थ्री बर चालेल व्हेरी गुड म्यूट श्रेया सांग Yes, ma'am. Hmm. Four. four minus eight upon seven. Four minus three. Four minus three. Upon seven. Seven. So four is minus equal, eight is equals to one upon seven. Very good. Mute yourself. Very good. Power. Sang. आंबेडकर दीदी किती नंबर uh, नंबर तर सांग पवन हे सगळ्यांचे लिहिले झाले ना मी रेस केले बर सांग नाही नंबरचं पवन फाय 10 टेन फाय mm -hmm. 2 टेन मायनस टू अपॉन टेन काय करायचं पवन फिजिकल टू हा डिनॉमिनेटर 10 हा डिनॉमिनेटर 5 फाय मायनस टू 2 फाय मायनस टू थ्री आणि आपण 10 ओके okay.

ट्वेंटी थ्री मायनस ट्वेंटी सगळ्यांचे असेल हे नोट डाऊन करा झाले सर्वांचं सर? ओके कोणाचं राहिलं असेल तर हे लिहून घ्या आणि मला सांग आता आपण घेऊया काही मिक्स अ मिक्स म्हणजे कसं तर लाईक फ्रॅक्शन पण आणि सबट्रॅक्शन पण झालंय सगळ्यांचं झालं तर प्लीज असं करा झाले ओके

3 upon 9 minus 2 upon 9 plus 1 upon 9. Total 5 upon 9 minus 1 upon 9 minus 2 upon 9. And i uh, so shift. प्लस टू आपण सिक्सटीन मायनस टेन आपण सिक्सटीन करा लवकर फास्ट म्यूट तुला पटकन करा आणि झालं की हात वर करा ओके श्रेयांश सांग बरं फर्स्ट येस yes, टीचर लिहून झालेत तुझे यस टीचर काल झाले येस सांग बरं पहिलं गणित फिफ्टीन डिनॉमिनेटर फिफ्टीन डिनोमिनेटर सेम घ्यायचं का दोन वेळेस करायचं सेम एकदाच घेऊन टाकायचं का ती येस चाल टू टू प्लस एट प्लस थ्री बर प्लस प्लस टू टेन टेन प्लस थ्री थर्टीन थर्टीन कोण फिफ्टीन व्हेरी गुड न्यूटिव्ह आता कोण सांगेन सेकंड ईश्वरी तुम्हाला काय देऊ ईश्वरी हां ईश्वरी हां ओके सॉरी तन्वी सांगेल का तन्वी यस मैम सांग सांग काय गणित है 1/7 5/7 2/ 7 5/7 सर कस करणार टू प्लस टू सेवन डिनोमिनेटर सेवन डिनोमिनेटर सेवन सेव्हन सेवन सेवन व्हेरी गुड सेवन अपॉइंट सेवन ला आपण काय लिहू शकतो अजून ओके व्हेरी गुड वन सेल्फ

मुर सांग आपण नाईन थ्री आपण नाईन मायनस टू अपॉन नाईन मायनस टू आपण नाईन प्लस वन आपण नाईन वन अपॉन नाईन इजल्स टू थ्री मायनस टू एकदाच करायचं करायचं हे वेगळं आणि मग हे वेगळं सोबत सोबतच करायचं सगळ्यांसाठी एकदा रिप्रेझेंट करायचं खाली थ्रीला थ्री मायनस टू 3 थ्री मायनस टू प्लस वन प्लस वन टू टू थ्री

Home oh, for five upon nine. Five upon nine. Minus one upon nine. Minus one upon nine. Minus two upon nine. Yes. Egg that's Nine. Oh ma'am. Denominator. And you five minus one minus two. Very good. Is equal to 2 Five upon three. 9. 5 minus 1, 3 and 3 minus 2. Sorry, sorry. 5 minus 1, 4 and 4 minus 2. 1. 2 upon 9. Two. nine. Very good. Mute yourself. Write this. answer to the Ah, ma'am. Ah, fifth.

मायस सबट्रॅक्ट सब सबट्रॅक्टेड बाय ट्वेंटी वनॉइंट ट्वेंटी थ्री हे तर मागचं गणित झालं तेजस्वी मॅम पुढचं गणित मला दिसतच नव्हतं काय तू लिहिलं दिसतच नव्हतं ते बर नाही मॅम ते मला दिसतच नव्हतं बर एक मिनिट सांग नाईन अपॉइन नाईन 16 सिक्सटीन प्लस अपोन 16 बर आता सांगा बर श्री 9 नाईन नाईन अपॉईंट सिक्स्टी नाईन अपॉइन सिक्सटीन आणि टू अपॉइन सिक्सटीन ला ऍड करायचं नाईन अपॉइन सॉरी नाईन प्लस टू मायनस टेन नाईन प्लस टू

झाला असं लक्ष द्याय इकडे सगळे उद्या आपली टेस्ट आहे उद्या संडे तर ट्वेंटी मार्कची टेस्ट राहील ट्वेंटी मार्क्सची बघा मॅथ ची टेस्ट आहे आणि लँग्वेजची पण टेस्ट आहे दोन्ही पण तुम्हाला सोडवायच्यात सॉल्व्ह करायच्यात आणि त्याच्यात छान मार्क्स मिळवायच्या सर्वांना कंपल्सरी आहे मॅथ टेस्ट राहील आणि लँग्वेज दोन्ही पण सॉल्व्ह करायचे छान मार्क्स मिळवायचे रिझल्ट तुम्हाला परवाच्या क्लासमध्ये मिळून जाईल आणि सर्वांनी कंपल्सरी सोडवायचे आपल्या ग्रुपवर मेसेज येऊन जाईल टेस्टच्या टायमिंगचा ऍप सर्वांनी डाउनलोड केले असेल आणि त्यात आपल्याला सॉल्व्ह करायची ओके टुडे वी विल स्टॉप हिअर आज आपण कोणते कॉन्सेप्ट बघितले तर ऍडिशन सबट्रॅक्शन आणि मिक्स प्रॉब्लेम्स ऑफ लाईफ फ्रॅक्शन तर सर्वांना समजलं असेल यस सगळ्यांना समजलंय ले, आजचं लेक्चर तर आपण उद्या पुन्हा भेटूया सॉरी उद्या संडे मंडेला आपण पुन्हा लेक्चर मध्ये भेटूया आणि आता थांबूया हॅव अ नाईस डे बाय बाय